वाटाणा पनीरची भाजी करणार आहे. वाटाणा पनीरसाठी लागणारे साहित्य, टोमॅटो घेतलेले 2, चिरून घेतलेत मी मीडियम साईजचे, खोबरं घेतलं, लसूण, आलं, गरम मसाला आहे, कोथिंबीर मी सुकून ठेवत असते, ती कधी पण कामाला येते, म्हणजे आपल्याला ती थोडीशी सुकून कोथिंबीर टेस्ट चांगली लागते. पुदिना मी सुकून ठेवलेला आहे, तो आता पुदिना मी टाकू शकते, कधी वेळेवर नाही मिळाला तर आपल्याला टाकता येतो हा सुकलेला पदार्थ. आणि 1-2 कांदे मी कापून घेतलेले आहेत, त्यासाठी पनीर घेतले 100 ग्रॅम आणि वाटाणा 100 ग्रॅम. हे सगळं वाटाणा पनीरसाठी भाजी आहे आणि थोडासा गरम मसाला भाजीसाठी. मी आता हा सगळा मसाला बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. मग आता ह्या तेलामध्ये टाकणार आहे. कढई ठेवली, आता गॅस पेटवलेला आहे मी, त्याच्यात तेल टाकते भाजीपुरतं, 2 चमचे घेतलेले मी. थोडेसे जिरे घेतलेले आहेत, हे जिरे मी त्याच्यात टाकणार आहे तेलात. थोडीशी राई, अर्धा चमचा हळद आणि त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला तेलात टाकायचा आहे. हे 2, एक गरम मसाला घेतला, गोडा मसाला घेतलाय, थोडा थोडा त्याच्यात टाकून देणार आहे मी तेलामध्येच, म्हणजे जेणेकरून आपलं तर्री छान येते. थोडंसं तेल सुटूस तर चांगला मसाला भाजून घ्यायचा किंवा तळून घ्यायचा, असा तेल सुटूस तर छान होऊन द्यायचं भाजी मसाला. मंद आचेवर चांगला भाजला की मग त्याच्यात आपण वाटाणा टाकून द्यायचं शिजायला. चांगला गरम झाल्यावर म्हणजे चव चांगली येते. कसं मस्त तर्रीचं तेल सुटलंय आपलं मसाल्याला छानपैकी. आता मी ह्याच्यामध्ये वाटाणा टाकून देणार आहे. शेंगाचा वाटाणा आहे, तुम्ही आवडत असेल तर बटाटे टाकू शकता. मी 2 छोटेले बटाटे टाकलेले आहेत, नसेल तर नाही. पण असं तेल सुटूस छानपैकी थोडं 5 मिनिटं मंद आचेवर वाटाणा होऊन द्यायचा, तेलामध्ये होऊन जातो. नंतर थोडं वाटलेलं याच्यात आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून नाही दे, मसाल्याचंच पाणी आहे ते टाकून द्यायचं याच्यात, म्हणजे वाटाणा शिजून निघेल. थोडं वाटाणा शिजत आला की नंतर पनीर टाकायचं. तो आपला वाटाणा छानपैकी फुगलेला आहे आणि छानपैकी शिजलाय जरासं. आता त्याच्यामध्ये मी पनीर टाकते. आता पनीर टाकल्यावर थोडंसं शिजून द्यायचं. किती मस्त भाजी झाली, छान मस्त खमंग वास येतोय भाजीचा. अशी पनीर वाटाण्याची भाजी मस्त झाली, साधी आणि सोपी. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा.